आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर MIMचे खासदार Imtiyaz Jaleel यांनी ठाकरे गटाला चांगलंच कोंडीत पकडले. जलील यांनी MIMच्या वतीनं Congress आणि राष्ट्रवादीला आघाडीचा प्रस्ताव दिलाय. Congress नं सुद्धा MIMला थेट नकार दिलेला नाही. असा कोणता प्रस्ताव असेल तर त्यावर नवी दिल्लीमध्ये चर्चा करू, असं Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय. ठाकरे गटानं मात्र Congress वर थेट टीका न करता जलील यांनीच Congress किंवा राष्ट्रवादीमध्ये सहभागी व्हावा असा सल्ला दिलाय.
राष्ट्रवादीचे काही नेते माझ्याकडे बसलेले होते आणि त्यांनी म्हटलेलं की साहेब, तुमच्यामुळे जे आहे भारतीय जनता पार्टीला फायदा होतो. त्यांनी थेट असा आरोप केला होता. मी म्हटलं की चला, मी आता घोषणा करतो Maharashtra चा अध्यक्ष या नात्याने की आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे किंवा तुम्ही आमच्यासोबत या, आपण निवडणूक लढवून आपण भारतीय जनता पार्टीला कसा पराभव करता येईल आपण हे बघू करके. आणि मी त्यांना थेट ऑफरच देऊन टाकली होती. तर हे जे सो कॉल्ड सेक्युलर पार्टीज आहे, मी त्यांना त्यावेळीही बोललो होतो, आता पुन्हा मी रिवाईज करतो ते ऑफर, कारण आता आपल्याला ज्या प्रकारे मध्य प्रदेश असू द्या, राजस्थान असू द्या, ज्या प्रकारे आपल्याला पराभव पत्करावा लागला, त्याच्यातून काहीतरी आपण शिकवण घेऊन आता कसा आपला मोठा अलायन्स करता येईल याच्या बाबतीत विचार करण्याची आवश्यकता आहे. माझा जे ऑफर होता पहिला, ते ऑफर आजही आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.